नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण लिहिणार आहोत लाला लजपतराय यांच्या जीवनावर आधारित मराठी सोपा व सुंदर निबंध. शालेय मुलांसाठी अत्यंत उपयुक्त असा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. देशासाठी जळला तो दीप, अंधाराला नवी वाट दिली. पंजाब केसरीच्या नावानं स्वातंत्र्याची मशाल पेटवली. जन्म त्यांचा सोन्यासम, मृत्यू त्यांचा बलिदान भारी. लाला लजपतरायांच्या कार्याने उजळली भारतभूमी सारी, उजळली भारतभूमी सारी. माझ्या जीवनात प्रेरणा देणाऱ्या अनेक महान व्यक्तींपैकी सर्वात जास्त माझ्या मनावर छाप टाकणारे नाव म्हणजे लाला लजपतराय. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात धैर्य, त्याग आणि राष्ट्रप्रेम यांचे तेजस्वी प्रतीक म्हणून त्यांचे नाव घेतले जाते. अन्यायाविरुद्ध निर्भयपणे उभे राहणारा, सत्यासाठी लढणारा आणि देशासाठी सर्वस्व अर्पण करणारा हा सिंहासारखा नेता माझा आवडता नेता आहे. भारतातील कोट्यावधी लोकांसारखाच मीही त्यांना पंजाब केसरी म्हणून अत्यंत आदराने स्मरते. लाला लजपतराय यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी पंजाबमधील मोगा येथे झाला. त्यांचे बालपण साधे पण संस्कारांनी परिपूर्ण होते. त्यांच्या घरात देशप्रेम, शिकवण, शिस्त आणि प्रामाणिकपणा हे मूल्य मोठ्या आदराने जपले जात. वडील शिक्षक असल्यामुळे शिक्षणाचे महत्त्व घरात मोठे होते. शालेय जीवनातच त्यांच्यावर स्वामी दयानंद सरस्वतींच्या विचारांचा प्रभाव पडला आणि त्यातूनच राष्ट्रभक्तीची ठिणगी प्रज्वलित झाली. त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले आणि काही वर्षे वकिलीही केली, परंतु त्यांना जाणवले की देश गुलाम असताना वैयक्तिक करिअरपेक्षा राष्ट्रासाठी कार्य करणे अधिक पवित्र आहे. म्हणून त्यांनी वकिलीचा व्यवसाय सोडून पूर्णवेळ देशसेवेत पाऊल टाकले. हा त्यांचा निर्णय मला सर्वाधिक प्रेरित करतो, कारण राष्ट्रहितासाठी वैयक्तिक स्वार्थाचा त्याग करण्याची क्षमता फार थोड्यांमध्ये असते. लाला लजपतराय हे लाल, बाल, पाल या त्रिकुटातील प्रमुख नेता होते. बालगंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपतराय या त्रिकुटाने भारतीय जनतेत स्वातंत्र्याची नवी चेतना निर्माण केली. त्यांच्या भाषणांतून जनतेत उभारी निर्माण होत असे. त्यांनी राष्ट्रीय चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि तरुणांना देशासाठी झटण्याची प्रेरणा दिली.
ते विलक्षण लेखक आणि विचारवंतही होते. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, वर्णव्यवस्था, अन्याय आणि गुलामगिरी विरुद्ध लिखाण केले. त्यांच्या शब्दांमध्ये आग होती, जोश होता आणि लोकांना मार्गदर्शन करणारा प्रकाश होता. त्यांच्या लिखाणातून राष्ट्रप्रेमाची सशक्त भावना प्रकट होत असे. एकोणावीसशे वीसच्या असहकार चळवळीत त्यांनी पंजाबमध्ये मोठी जनजागृती केली. ब्रिटिशांविरुद्ध लोकांनी आवाज उठवावा यासाठी त्यांनी देशभर प्रवास केला. त्यांचे नेतृत्व दूरदृष्टीपूर्ण, धाडसी आणि प्रेरक होते. लाला लजपतराय यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि हृदय पिळवटून टाकणारा प्रसंग म्हणजे सायमन आयोगाविरुद्धचे आंदोलन. तीस ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी लाहोर येथे त्यांनी लाखो जनतेला एकत्र केले. ब्रिटिश पोलिसांनी अत्यंत निर्दयीपणे लाठीचार्ज केला. लाला लजपतराय गंभीर जखमी झाले. त्यावेळी त्यांनी उच्चारलेले शब्द आजही देशभरात घणघणत राहतात. माझ्यावर झालेल्या प्रत्येक प्रहाराने ब्रिटिश साम्राज्याचे कफन तयार होईल. माझ्यावर झालेल्या प्रत्येक प्रहाराने ब्रिटिश साम्राज्याचे कफन तयार होईल, हे शब्द त्यांच्या अंतःकरणातील राष्ट्रभक्तीची ज्वाला दर्शवतात. काही दिवसांनी जखमा बळावल्या आणि सतरा नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचे बलिदान झाले. त्यांच्या मृत्यूने संपूर्ण भारतात संतापाची लाट उसळली आणि स्वातंत्र्य लढा आणखी तीव्र झाला. त्यांचे बलिदान भगतसिंहासारख्या अनेक तरुणांच्या मनात देशभक्तीची ज्वाला प्रज्वलित करणारे ठरले. लाला लजपतराय यांचे संपूर्ण आयुष्य म्हणजे त्याग, धैर्य आणि राष्ट्रनिष्ठेचा अद्भुत संगम. त्यांनी कधीच स्वतःसाठी जगले नाहीत. ते फक्त देशासाठी जगले, देशासाठी लढले आणि देशासाठीच बलिदान दिले. त्यांच्या जीवनातून मला शिकण्यासारखे खूप काही आहे. न्यायासाठी आवाज उठवणे, भीतीवर मात करणे, सत्यासाठी उभे राहणे आणि देशासाठी निष्ठावान राहणे. म्हणूनच माझ्यासाठी लाला लजपतराय हे फक्त एक नेता नाहीत, ते राष्ट्रभावनेचे प्रतीक, अढळ धैर्याचे प्रतिमा आणि प्रेरणेचा अनंत झरा आहेत.
लाला लजपतराय यांचे जीवन म्हणजे प्रखर देशभक्तीचा अखंड प्रवास. त्यांनी केवळ शब्दांनी नाही, तर आपल्या संपूर्ण आयुष्याने देशाला दाखवून दिले की राष्ट्रासाठी जिवंत राहणे म्हणजे काय आणि राष्ट्रासाठी बलिदान देणे म्हणजे काय. त्यांच्या जखमा, त्यांचे सत्य, त्यांचे नेतृत्व आणि त्यांचा निर्धार हे सारे मूल्य आजही आपल्याला प्रेरित करतात. अशा अद्वितीय विभूतींमुळेच आपला देश स्वातंत्र्याचा श्वास घेऊ शकला. त्यांच्या स्मृतीने आपल्याला सतत स्मरण करून द्यावे की देशासाठी काहीतरी करण्याची वृत्ती कधीही मावळू नये. त्यांच्या विचारांप्रमाणे सत्य, धैर्य आणि कर्तव्याला प्राधान्य देत आपण आपले आयुष्य जगू शकलो तर तेच लाला लजपतरायांना आपण देऊ शकणारे सर्वोच्च अभिवादन ठरेल. त्या महान आत्म्याच्या पवित्र स्मृतींना या क्षणी मनपूर्वक वंदन करत मी माझा निबंध इथे संपवते. जाता जाता लाला लजपतरायांसाठी एक छोटीशी कविता. त्यागाचा दीप उजळत गेला, त्यागाचा दीप उजळत गेला, सत्यासाठी लढत गेला, सत्यासाठी लढत गेला, लाठीच्या प्रहारातही तो विजेसारखा उभा राहिला, लाठीच्या प्रहारातही तो विजेसारखा उभा राहिला. पंजाब केसरीचे हे जीवन भारताच्या रक्तात मिसळले, पंजाब केसरीचे हे जीवन भारताच्या रक्तात मिसळले. देशासाठी जगणारे हे वीर, देशासाठी जगणारे हे वीर सदैव अंतःकरणात जिवंत राहिले. बालमित्रांनो, तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाला लजपतरायांसारख्या महान देशभक्तांची प्रेरणादायी माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ शेअर नक्की करा. तुमचा एक छोटा लाईक आणि शेअरही देशभक्तीची ज्योत इतरांच्या मनात पेटवू शकतो. नवीन प्रेरणादायी निबंधांसाठी, शैक्षणिक माहितीसाठी आमच्यासोबत राहा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये. धन्यवाद.